नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण वाटाणे वापरून मस्त असे वाटाणे तव्यावरती घालून जबरदस्त अशी रेसिपी तयार करतोय. एकदा का ही रेसिपी तुम्ही बनवून खाल्ली आणि घरच्यांना खाऊ घातली तर नक्कीच घरचेसुद्धा तुमचे खुश होतील. ज्यांना वाटतं तुम्हाला स्वयंपाकच नाही बनवता येत त्यांना नक्की या पद्धतीने ही वाटाण्याची भाजी करून खाऊ घाला. बघा मग तुमचं कौतुक अगदी शेजाऱ्यांजवळ केल्याशिवाय राहणार नाहीत. बनवायला अतिशय साधी सोपी पद्धत आहे आणि अतिशय पौष्टिक अशी रेसिपी बनवते. सर्वांना खूप जास्त आवडणारी आहे, त्यामुळे रेसिपी संपूर्ण पहा. या वाटाण्याच्या सीझनमध्ये ही रेसिपी सर्वांच्या घरी आवर्जून व्हायलाच हवी. यापासून तुम्ही अगदी 2 ते 3 भाकरी नक्कीच चुरून खाऊ शकता, एवढी जबरदस्त आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे सुरुवातीला आपल्याला 2 कांदे घ्यायचे आहेत. कांदे छान असे फोडून घ्यायचे आणि फोडून घेतले की मग आपल्याला अशा पद्धतीने जाळी वगैरे ठेवायची आहे गॅसवरती. आणि हे कांदे पहा छान असे भाजून घ्यायचे सुरुवातीला. अशा पद्धतीने आलटपलट करून दोन्ही बाजूंनी अगदी व्यवस्थित असे भाजून घ्यायचे. आता भाजून घेतले की थोड्या वेळानंतर गॅस बंद करून द्यायचा आणि थंड केल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. आता एका प्लेटमध्ये पहा इथे मी काही जिन्नस घेतले, त्याच्यामध्ये जिरं घेतले, धने घेतले, 2 चमचे जिरे, 2 चमचे धने आणि पाव कप इतकं खोबरं घेतलेलं आहे, आलं लसूण घेतले, मिरच्या घेतले 3, कोथिंबीर घेतली आणि वाटाणे अर्धी वाटी घेतलेले आहेत. आता आपल्याला एक एक करून सर्व जिन्नस पहा तव्यावरती भाजून घ्यायचे आहेत. तर सुरुवातीला पहा इथे आपण खोबरं घालून घेतले तव्यावरती आणि थोडंसं तेल टाकायचं, छान असं खरपूस होईपर्यंत खोबरं भाजून घ्यायचं. व्यवस्थित खोबरं भाजून झालं की मध्यम आचेवरतीच भाजायचं आहे. धूर येईपर्यंत मस्त भाजून घेतलं की काढून घ्यायचं हे खोबरंसुद्धा. आता त्याच तेलामध्ये पहा, गरज वाटली तर तुम्ही अजून एक्स्ट्राचं तेल टाकू शकता, पण मला वाटतं गरज वाटत नाही, तर त्यामुळे पहा इथे आपण जिरं आणि जे धने घेतले होते ते सुद्धा व्यवस्थित असे भाजून घ्यायचे. भाजून घेतले की ते काढून घ्यायचे. परत त्याच तव्यामध्ये दुसरं साहित्य घालून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आपण घालतोय आता एक 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आणि 1 ते 1.5 इंच आलं घातलंय पहा, ते सुद्धा व्यवस्थित असं भाजून घ्यायचं. त्याच्यासोबतच आपल्याला त्याच्यामध्ये कोथिंबीर घालून घ्यायचे. तर आता इथे पहा हे काढून घेतलं की लगेच त्याच्यामध्ये आपल्याला मिरच्या घालून घ्यायच्या आहेत. 3 मिरच्या घेतल्या होत्या त्या पण आपल्याला छान तेल घालून भाजून घ्यायच्या आहेत. पहा डाग पडेपर्यंत व्यवस्थित अशा भाजून घेऊयात. आता याच्यासोबतच काही कोथिंबीर घेतली होती आपण, ती सुद्धा व्यवस्थित परतवून घेऊया. त्याच्यानंतर बघा जे कांदे आपण घेतले होते तर ते कांदेसुद्धा अशा हाताने थोडेसे फोडून घातले की अगदी व्यवस्थित सर्व बाजूंनी भाजले जातात. म्हणून शक्यतो करून तव्यावरती सुद्धा दुसऱ्या वेळी आपण भाजून घेतोय त्यावेळी पहा फोडून घालायचे, म्हणजे व्यवस्थित अगदी भाजले जातात. तर इथे आता सर्व जिन्नस भाजून घेतले की आपण ते सुद्धा काढून घेऊया त्याच ताटामध्ये. आता गॅस बंद करून द्यायच्या पूर्वी आपल्याला याच्यामध्ये वाटाणेसुद्धा भाजून घ्यायचे आहेत. तर इथे अर्धी वाटी जे वाटाणे घेतले होते ते सुद्धा आपण तेल घालून छान असे हलकेसे डाग पडेपर्यंत भाजून घेऊयात.
छान असे डाग पडलेले आहेत, पाहू शकता. आता हे वाटाणे सुद्धा आपण काढून घेऊया. आता गॅस बंद करून द्यायचा आणि पूर्ण मिश्रण थंड करून घेतलेलं आहे पहा. आणि मगच आपल्याला हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचं आहे. सर्व मिश्रण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतलं. त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर पाणी आपण इथे अर्धी वाटी इतकं पाणी घातलं आहे आणि मिक्सरचं झाकण लावून छान असं फिरवून घेतलेलं आहे. मस्त अशी स्मूथ अशी पेस्ट याची बनवून घेतली आहे पहा इथे. आता एका कढईमध्ये पहा मी जे वाटाणे आपण घेतले होते तर ते वाटाणे ना मस्त असे ठेचून घेते. जर खलबत्ता असेल तर खलबत्त्यामध्ये सुद्धा ठेचून घेऊ शकता. थोडेसे ओबडधोबड असे ठेचून घ्यायचे आहेत. अशाने मस्त अशी भाजीला थिकनेस येतो आणि रेसिपीसुद्धा आपली खूप मस्त बनते. तर अशा पद्धतीने पहा ओबडधोबड ठेचून घेतले, साईडला ठेवून दिलेले आहेत. आता त्याच कढईमध्ये आपल्याला 2 ते 3 चमच इतकं तेल घालून घ्यायचं आहे. तेल छान गरम झालं की त्याच्यामध्ये काही लसणाच्या पाकळ्या मी इथे ठेचून घातलेल्या आहेत, त्या छान परतवून घ्यायच्या. त्या छान परतवून झाल्या की त्याच्यामध्ये जो वाटून घेतलेला मसाला होता तो अगदी छान अगदी तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचा. पाहू शकतात मस्त असा परतवून घेतलेला आहे. गॅसची फ्लेम इथे हायच ठेवायची आहे थोड्या वेळासाठी, एखाद मिनिटासाठी. व्यवस्थित तेल सुटलं की मग काही त्याच्यामध्ये जिन्नस घालायचे आहेत. तर त्याच्यामध्ये बेसिक मसाले जाणार आहेत. हळद पावडर घातली आहे, मिरची पावडर घातली आहे अर्धा चमच, त्याच्यानंतर कांदा लसूण मसाला 1 चमच इतका घातलेला आहे. आता धणा पावडर घालते मी याच्यामध्ये पहा, अर्धा चमच धणा पावडर घातली, अर्धा चमच इतका गरम मसाला घातलेला आहे. सर्व आपले बेसिक मसाले आहेत, याच्या व्यतिरिक्त आपण याच्यामध्ये अजून काही घालणार नाही. तर इथे कोथिंबीर घालून घ्यायची. सर्व मसाला अगदी व्यवस्थित परतवून झाला की मग त्याच्यामध्ये आपल्याला जे वाटून घेतलेले जे वाटाणे होते थोडेसे तर ते सुद्धा याच्यामध्ये घालून घ्यायचे आहेत आणि व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे. आता तुम्हाला याच्यामध्ये पहा पाणी टाकायचं आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मसाला वाटलेला ह्याच्यामध्येच आपण थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि ते सुरुवातीला आपण याच्यामध्ये घालून घेतलं आणि नंतर तुम्हाला जितका थिकनेस हवा आहे भाजीचा तितकं तुम्हाला याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. शक्यतो गरम पाणी वापरलं तर अतिउत्तम, छान असं कलर येतो भाजीलासुद्धा. चवीनुसार मीठ घालून घेतलं आणि जितकं मला थिकनेस हवा होता भाजीचा तितकं मी पाणी टाकून घेतलं. आता पहा झाकण आपल्याला अशा पद्धतीने थोडंसं अर्धवट झाकण ठेवायचं आहे आणि एक 5 ते 6 मिनटं मस्त अशी भाजी शिजवून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता मस्त आपली भाजी तयार झालेली आहे. छान असा कलरसुद्धा आलाय पहा. आता इथे मी काढूनसुद्धा घेते. वरतून थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आणि इथे आपली ही भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. अगदी या पद्धतीनं पहा भाजी तुम्ही बनवली तर घरात एवढा मस्त दरवळ सुटलेला होता या भाजीचा की तुम्ही या भाजीपुढे ना चिकन मटनसुद्धा विसरून जाल, एवढी जबरदस्त होते. अगदी साध्या सोप्या पद्धतीनं पटकन होणारी ही वाटाण्याची रेसिपी नक्की तुम्ही एकदा बनवून पहा. घरात सर्वांना खूप जास्त आवडेल. नक्कीच तुम्ही 2 ते 3 भाकरी चपाती चुरून खाशीला याच्यासोबत, भातासोबत, भाकरीसोबत, चपातीसोबत, कशासोबतही तुम्ही खाऊ शकतात. एवढी जबरदस्त होते. अगदी जवळून दाखवते पहा, मस्त कलर आलेला आहे. आता गरमागरम झाली की अगदी पावट्याचं कालवण वगैरे जसं खातो ना अगदी त्या पद्धतीनं मस्त असं दिसतंय पहा. लगेच मग इकडं तिकडं अजिबात बघायचं नाही, गरमागरम चपाती भाकरी काढून घ्यायची आणि चुरून घ्यायची पहिलं. लगेचच मग अगदी गावाकडच्या पद्धतीनं कुस्करून घ्यायची आणि मस्त त्याच्यावरती गरमागरम रस्सा टाकून ताव मारायचा. बघा इथे आता मी चुरूनसुद्धा घेते. गरमागरम हे खाल्लं ना याचं सुखच काहीतरी वेगळं असतं अगदी. तर इथे आता पहा याच्यावरती मी मस्त असा रस्सा टाकून घेते. असं तुम्हीसुद्धा खावा बनवून, घरच्यांनासुद्धा खाऊ घाला. सोबत असा मस्त कांदा घ्यायचा. अगदी गावाकडची आठवण आल्याशिवाय राहणार नाही तुम्हाला. या पद्धतीने एकदा बनवून पहा आणि रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. रेसिपी आपली आवडली असेल ना तर जाता जाता आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि त्याच्यापुढील बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझे कधी मी असे छान छान व्हिडिओज अपलोड करेन तेव्हा त्याचं सर्वात पहिल्यांदा नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. आपल्या अशाच चॅनलवरती अजूनही साध्या सोप्या मस्त अशा रेसिपी अपलोड आहेत, नक्की तुम्ही चेक करा. मला खात्री आहे तुम्हाला सर्व रेसिपीज आवडतील. आणि रेसिपी खरंच आवडली तर व्हिडिओला जाता जाता एक लाईक करायला मात्र अजिबात विसरायचं नाही. पुन्हा भेटूया अशाच एका छान आणि चमचमीत जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.